नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज नवीन दिवस नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. मित्रांनो, क्रिकेट हा भारतामध्ये एक धर्म म्हणून मानला जातो. या क्रिकेटने अनेक लोकांना आनंद दिला आहे. या क्रिकेटने अनेक लोकांना रोजगार दिला आहे. या क्रिकेटने खूप काही दिलं आहे. या क्रिकेटने आम्हा सर्वांना अगदी लहानपणापासून खळखळून असा आनंद दिला आहे. या वाहणाऱ्या क्रिकेटच्या वाहणाऱ्या गंगाजळीमध्ये अनेक लोकांनी आपली आपला उत्कर्ष केला आहे. तर मित्रांनो, हा क्रिकेट म्हणजे आमच्यासाठी एक पर्वणी असायची. त्यावेळी म्हणजे जवळजवळ वीस वीस ते पंचवीस वर्षापूर्वी क्रिकेटचे सामने फार जास्त होत नसत, मोजके असे सामने व्हायचे. आणि त्यातल्या त्यात जर वर्ल्ड कप असला तर एक आमच्यासाठी खास पर्वणी असायची. या पर्वणीत सगळेजण खूप आनंदी घ्यायचे. अशा या क्रिकेटची महती आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. तर अशा या क्रिकेटमध्ये अनेक चुरशीच्या अशा मॅची मॅचेस झालेल्या आहेत. उदाहरणार्थ दोन हजार तीनची भारत पाकिस्तानची मॅच होती, ती वर्ल्ड कपच्या इतिहासात म्हणजे आतापर्यंत तीच्या इतिहासामध्ये सुंदर अशी मॅच होती आणि तो सामना भारताने जिंकलेला होता. अशा प्रकारे कितीतरी मॅचेस आहेत ज्या आपल्या आयुष्यात येऊन गेल्या. तर मित्रांनो, असा हा क्रिकेट आपल्या आयुष्यात फार मोठा रोल घेऊन आलेला आहे. अनेक लोकांना रोजगार दिलेला आहे आणि लोक आपली कौटुंबिक जी जे टेन्शन असतं, जे कामाचं टेन्शन असतं ते बाजूला ठेवून मॅच बघत असतात. तर असे हे क्रिकेट ते आम्ही लहान असताना कशा प्रकारे खेळायचो, कशा प्रकारे क्रिकेट खेळले जायचं, कुठल्या परिस्थितीतून आम्ही क्रिकेट पाहायचो, यांचं थोडक्यात वर्णन या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही गावाला तुमचा जन्म झाला असेल, गावाला तुम्ही राहिला असेल, गावाला जर तुम्ही वाढला असेल तर हा नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडेल. नक्कीच तुमचं लहानपण तुम्हाला आवडेल. लहानपणी आपण कशा प्रकारे क्रिकेट खेळलो, कशा प्रकारे क्रिकेटच्या मॅचेस पाहिल्या ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की कळेल. तर मित्रांनो, हा अगदी शेवटापर्यंत हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमचं लहानपण तुम्हाला आठवेल, तुमच्या लहानपणी खेळलेले क्रिकेट तुम्हाला आठवेल, तुमच्या लहानपणी क्रिकेटने तुमच्या आयुष्यात कसं घडवलं, तुमच्या आयुष्यात क्रिकेटने कसा आनंद दिला हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्की कळेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मुलांना, इतर नातेवाईकांना दाखवायला विसरू नका, जेणेकरून सर्वांना आपलं बालपण आठवेल, सर्वांना बालपणीच्या आठवणी जागा होतील. तर पाहूया आठवणीतील क्रिकेट.
क्रिकेट हा भारतात एक धर्म मानला जातो. या धर्माचे देव अनेक आहेत. सचिन तेंडुलकर म्हणा, सुनील गावस्कर म्हणा, Sourav Ganguly, Rahul Dravid, Anil Kumble, V V S Laxman यासारखे अनेक लोक ज्यांनी या खेळाला भारतामध्ये मनोरंजक, रोचक आणि आनंददायक बनवलं. तर मित्रांनो, असा हा क्रिकेट अगदी लहानपणापासून, आमच्या लहानपणापासून म्हणजेच वीस ते पंचवीस वर्षापासून आम्ही अगदी टी व्हीवर, रेडिओवरती कॉमेंट्री अशा विविध माध्यमातून भारताच्या मॅचेस आम्ही पाहिलेल्या आहेत. अगदी लहान मुलांपासून तर मोठ्या माणसापर्यंत सर्वांवरती या एक वलय निर्माण केलं या खेळाने. मित्रांनो, हा खेळ आम्ही पाहत होतोच, पण त्याचबरोबर कसा खेळत होतो, आमच्या लहानपणी आम्ही कसा खेळत होतो याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. शाळा सुरू शाळा सुरू झाली की त्यावेळी पाऊस असायचा. ते पावसाचे दिवस असल्यामुळे सृष्टीने अगदी सगळीकडे हिरवागार शालू नेसलेले असायचे. अशा या नयनरम्य ठिकाणी, नयनरम्य परिसरात क्रिकेट खेळण्याची मजा काही औरच असे. मित्रांनो, घर, आजूबाजूचा परिसर यां हा सगळा अगदी हिरवागार झालेला असायचा. या परिसरात क्रिकेट खेळणे एक पर्वणी असायची. निसर्ग आणि त्यासोबत खेळलेला क्रिकेट ही आमच्यासाठी त्यावेळेला एक पर्वणी असायची. मिळेल त्या जागेत, अगदी थोडीशी का जागा असेना, त्यामध्ये जमेल तसं क्रिकेट खेळायचं हे त्यावेळेला आमची पद्धत होती. शाळा सुरू नुकतीच शाळा सुरू झालेली असायची. सर्वांसाठी खूप आनंदाची गोष्ट असायची, कारण सुरू झालेली जी गरमी होती ती पावसामुळे शी काहीशी कमी झाली होती असते. पावसामुळे झालेला चिखल आणि पावसाचा लपंडाव यांच्यामध्ये क्रिकेट खेळताना खूपच मजा यायची. शाळेचं पटांगण, रस्त्यावर जिथे मिळेल तिथे क्रिकेट खेळायचो. त्यावेळी घनदाट झाडी निर्माण झाली असल्यामुळे क्रिकेट कमी आणि बॉल शोधण्यात अर्धा वेळ जायचा आमचा. परंतु चिखलात चिखल चिखलात क्रिकेट खेळण्याची मजा काही औरच असायची.
साधारणतः गणपतीच्या सुट्टीनंतर सहामाही परीक्षा झाली असायची. त्यानंतर खऱ्या अर्थाने क्रिकेट सुरू व्हायचं. भात कापणी झालेली असायची, त्यामुळे शेते मोकळी व्हायची. उरले सुरले तुरीचे पीक काढून मग थंडीच्या मोसमात सुरू व्हायचा आमचा क्रिकेटचा मोसम. गावाच्या आजूबाजूच्या शेतीच्या जमीन, शेतीच्या परिसरात मैदान आम्ही बनवायचो. अगदी झाडांची मुळे, दगड, अगदी आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून आम्ही मैदानं बनवायचो. मैदानामध्ये खेळपट्टी बनवणे हे एक कसरत असायची. शेतीचा एखादा कोपरा बघून आम्ही आम्ही त्यावेळेला भांगा म्हणायचो त्याला. शेतीचा एखादा कोपरा बघून त्यावरती खेळपट्टी बनवायला जाय बनवली जायची. खेळपट्टीवर पाणी मारून धोपटण्याने धोपटून ते सुंदर बनवली जायची. सपाट अशी पाटा खेळपट्टी सर्वांसाठी सुंदर वाटायची. मैदानाच्या गोलाकार आजूबाजूच्या परिसरात सीमा ठरवल्या जायच्या. सीमा या दगडात दगडाने अगदी दगडाचा अंदाज घेऊन ठरवल्या जायच्या. परिणामी सिक्स की चौकार यावरून अनेक वेळा वाद व्हायचे, पण ते तात्पुरते असायचे. हे सगळं करताना खेळाची मजा काही औरच असायची. अहो, मैदान म्हणजे शेतीचा भाग असल्यामुळे शेतीच्या कोपऱ्याचे दगड हे त्या मैदानातच असायचे. त्यामुळे क्षेत्ररक्षण करणे म्हणजे एक मोठे दिव्यच असायचे. दगडाला लागून चेंडू दुसरीकडे पळत असे आणि क्षेत्ररक्षक दुसरीकडे पळत असे. त्याच्यामुळे क्षेत्ररक्षकांची अगदी तारांबळे उडत असत. जमिनीच्या आजूबाजूला एखादं झाड असलं आणि फलंदाजाने जर झाडावरती बॉल मारला तर कॅच घेताना खूपच तारांबळा उडायची. झाडावरून आलेली कॅच घेतल्यानंतर फलंदाज बाद आहे की नाही हे ठरवताना सुद्धा खूप कठीण जायचं. पण ती मजा काही औरच होती. जमीन, वारा, झाडे यासारखी अनेक दिव्य पार करत आम्ही क्रिकेट खेळायचो.
काही वेळा असंही व्हायचं की मैदान एकच असायचं आणि खेळण्यासाठी मुलं जास्त. मग अशा वेळी मुलं छोटे छोटे ग्रुप बनवून छोटी छोटी मैदानं बनवायची, स्वतःसाठी मैदानं बनवायची, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना खेळता येईल. आपापल्या विभागात आपल्या सवयीनुसार, सवडीनुसार छोटी छोटी मैदाने बनवायची, जेणेकरून सगळ्या लोकांना क्रिकेट खेळता यायचं. छोटी छोटी मैदानामध्ये आम्ही अंडरआर्म क्रिकेट खेळायचो. त्याच्यासाठी जागा छोटी लागायची. अगदी दहा ते बारा ओव्हरीची ओव्हर्सची मॅच असायची आणि जिथे जागा छोटी मिळायची तिथे बॉक्स क्रिकेट खेळायचं. अशा प्रकारे मिळेल त्या जागेत, मिळेल तिथे मैदान बनवून क्रिकेट खेळणे हे आमचं एक छंदच असायचा. मित्रांनो, घराच्या अंगणात, घराच्या अंगणासमोर कधीकधी जर बाहेर क्रिकेट खेळता नाही आलं, ऊन जास्त असलं, क्रिकेट खेळता नाही आलं, तर घराच्या अंगणातही क्रिकेट खेळायचो. घराची जी तुळस असायची त्याला स्टंप मानून आम्ही येथे अगदी सुंदररित्या क्रिकेट खेळायचो, बॉक्स क्रिकेट खेळायचो, जेणेकरून दुसऱ्यांनाही त्रास होणार नाही, जागेअभावी ठराविक जागेमध्ये खेळता येईल. आणि मुंबईमध्ये जी गल्ली क्रिकेट म्हणतात त्या प्रकारचा तो खेळ असायचा. मित्रांनो, ही अशा प्रकारे आम्ही क्रिकेटचे मैदान कसं हे करायचो त्याबद्दल सांगितलं. मैदानामध्ये गेल्यानंतर टीमचं सिलेक्शन करण्याची पद्धत ही काही सुंदर असायची. सर्व मुलांना उंचीनुसार एका रांगेत उभे केले जायचं. उंचीनुसार रांगेत उभे राहिल्यानंतर एक सोडून एक असा गडी तिथून टीम सिलेक्ट व्हायचं. तर अशा प्रकारे टीम सुरू सिलेक्शन व्हायचं. टीम सिलेक्ट केल्यानंतर सराव हा कधीच नसायचा, फक्त खेळली जायची मनोरंजनासाठी मॅच. मॅच खेळताना बॅटिंगच्या टीममधला एखादा खेळाडू अंपायर अंपायर म्हणून असायचा आणि त्याने दिलेल्या निर्णयावरून अनेक वेळा वाद व्हायचे, पण त्यातही काही मजा और असायची. बॉक्स क्रिकेटमध्ये आम्ही कसोटी क्रिकेट खेळायचो. म्हणजे बॉक्स क्रिकेट ठरलेली सीमा असते छोटीशी, त्यामध्ये आपण बाहेर डायरेक्ट चेंडू जाऊ शकत नाही, तर त्याच्यामध्ये आम्ही कसोटी क्रिकेट खेळायचो. मग प्रत्येक फलंदाज आपापले स्वतःची शतके आणि अर्धशतके लक्षात ठेवायचे. काही वेळा बाहेरच्या गावी मॅचेस असायच्या, बाहेर बाहेरच्या गावी मॅचेस भरवल्या जायच्या. मग त्याचीही प्रॅक्टिस आम्ही याच मैदानात करत असू. तिकडे मैदान कसं असेल कसे असेल काही कल्पना नसायची, पण मॅच खेळण्यासाठी प्रॅक्टिस तर करायचोच. खूप मजेदार असे दिवस होते. सुट्टीत तर विचारू नका, पुरा दिवस मुले मैदानात असायची. अगदी सकाळी उठल्यापासून फक्त दुपारी जेवायला यायची, तर मॅचच खेळत बसायचे दिवसभर, अगदी सूर्य अस्ताला जाईपर्यंत. शाळा जेव्हा सुरू असायची तेव्हा सकाळी उठून शाळा सुरू व्हायच्या अगोदर आणि शाळा सुटल्यानंतर मॅच खेळायचो. शाळेतही इयत्तानुसार टीम बनवायचो. मग एका इयत्तेची टीम दुसऱ्या इयत्तेच्या टीमला मॅच खेळण्यासाठी ऑफर द्यायची. ते एक सुंदर असे पत्र लिहून पत्रामध्ये कर्णधाराचं नाव तसेच इतर खेळाडूंचं नाव असं लिहिलेलं असायचे. तसेच जी मॅच होणार त्या मॅचेसचे नियम आणि सर्वात शेवटी लिहिलेले असायचे स्वतःची बॅट आणि बॉल हा घेऊन येणे. म्हणजे तुम्ही बॅटिंग करताना स्वतःचीच बॅटिंग बॅट वापरायची, स्वतःच्या टीमची बॅट वापरायची आणि बॉलही स्वतःचाच वापरायचा. मग सुट्टीच्या दिवसात अगदी धूमधडाक्यात अशा मॅचेस व्हायच्या. मित्रांनो, खरंच मंतरलेले दिवस होते ते. किती वेळ मैदानात घालवत होतो, कशासाठी घालवत होतो, काय आपलं भूतकाळ काय, भविष्यकाळ काय, काहीही कल्पना नव्हती. जे चाललं आहे तो वर्तमान काळ आणि वर्तमान काळात मजा, क्रिकेटचा आनंद लुटणे हीच केवळ त्यावेळी एक धारणा होती. मित्रांनो, या खेळासाठी लागणारं सामान हे आम्ही स्वतः तयार तयार करायचो. कोणाचा कोणाचे वडील वगैरे मुंबईला असले तर चुकून एखादी बॅट पाठवायचेच, नाहीतर टाकाऊ फळ्यांच्या फळ्यापासून ते माडांच्या झावळ्यापासून बॅट बनवायचो.
ती बॅट हातात घेतानाही खूप मजा वाटायची. बॅट बॅटचा हँडल असायचं, त्याला अगदी धागा गुंडाळून ग्रीप बनवण्यास ग्रीप घेण्यासाठी सुंदर बनवायचो. एक एक रुपया काढून बॉल घ्यायचो. त्यावेळी लाल रंगाचा रबरी बॉल असायचा. कधीकधी अगदी मॅच खेळतानाही बॉल फुटायचा. तो लाल रंगाचा रबरी बॉल असायचा, तो मॅच खेळतानाही फुटायचा. त्याच्यामुळे मॅच रद्दी व्हायची. कोणीतरी टेनिस बॉल दिलाच तर ठीक, नाहीतर आपल्या ठराविक बॉलने अशी मजा घ्यायची. स्टंप तर विचारू नका. बाबू बांबूच्या झाडापासून अगदी छाताडावर एवढे टंप बनवायचो स्टंप बनवायचो. स्टंप ही अगदी घट्ट जमिनीत रोवून पुरायचो, जेणेकरून परत परत पडणार नाहीत. अशा प्रकारे साहित्य जमवणे हे त्यावेळचं एक नियम होता. आजूबाजूच्या भागातून राख गोळा करून त्या राखेच्या मार्फेतून मार्फत सीमांकन केले जायचे, मैदान आखले जायचे. दोन टीम तयार केल्या जायच्या. त्याच्यानंतर दोन टीमींना दोन टीमला बसण्यासाठी तसेच आजूबाजूच्या परिसरात काही पाण्याची व्यवस्था करण्यासाठी थोडीफार सोय करण्यात येत असे. मित्रांनो, टॉस उडवण्याची पद्धतही काही वेगळी होती. एखादा सपाट दगड पकडून ते त्याला थुंकी लावायची आणि ओलं की सुकं असं विचारून टॉस उडवला जायचा. अशा प्रकारे मित्रांनो, त्यावेळेला आम्हाला साधन काही मिळत नव्हतं, पण सुंदर असं क्रिकेट आम्ही खेळत होतो. आमच्या परीने आमच्या मनाला आनंद देणारं क्रिकेट खेळत होतो. तर मित्रांनो, तुमच्याही क्रिकेटबद्दल काही आठवणी असायची तर नक्की सांगा, कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. मित्रांनो, अशा प्रकारचे जे गेलेले सुंदर दिवस असतात ते आठवून परत परत आपल्याला आनंद देत असतात. आपण त्यावेळेला क्रिकेट खेळलो, प्रोफेशनल नव्हतं, काही भविष्यात आपण क्रिकेटर बनू याचीही गॅरंटी नव्हती, पण स्वतःच्या मनाला आनंद देण्यासाठी आपण क्रिकेट खेळत होतो. आणि जे काम स्वतःच्या मनाला आनंद देतं तेच करावं असं मला वाटतं. काही लोकांनी क्रिकेट हा प्रोफेशनल निवडला असेल, पण मग हाताच्या बोटावरती मोज मोजताही येणार नाही एवढे लोक की आज क्रिकेटमधील त्यांनी करिअर बनवलं असेल असं मला वाटतं. पण ठीक आहे, जे काही केलं ते आपल्या मनाला आनंद देण्यासाठी केलं, आपल्या बालमनाला आनंद देण्यासाठी केलं होतं, जेणेकरून आपलं शरीर तंदुरुस्त राहिलं, अनेक व्याधीपासून मुक्त राहिलो, आपलं शरीर कणखर बनलं. त्यासाठी खेळलेले क्रिकेट हे खरंच आनंददायी होतं. अनेक आठवणी या क्रिकेटमध्ये गुंतलेल्या आहेत. अगदी मैदानापासून तर अंगणामध्ये खेळलेल्या क्रिकेट खेळलेल्या क्रिकेटचं अनेक आठवणी आहेत. या आठवणी आपण आयुष्यभर साठवणीच्या स्वरूपात ठेवत असतो. मित्रांनो, ह्या झाल्या आमच्या लहानपणीच्या क्रिकेटच्या आठवणी. तुमच्याही आठवणी असतील तर नक्की सांगा, जेणेकरून तुम्हालाही तुमचे क्रिकेटचे दिवस आव आठवतील, तुम्हालाही तुमच्या क्रिकेटविषयीच्या आठवणी जाग्या होतील. तर तुमच्या काही आठवणी असतील तर नक्की कमेंट्सच्या माध्यमातून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि परत भेटूया पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.